नमस्कार मैत्रिणींनो, हळद रुसली कुंकू हसला या मालिकेमध्ये सध्या काय झाले सांगू का? बाळजाबाईने स्वतःहून इथे कृष्णाला घराच्या किल्ल्या दिल्या आहे. आता यामागे बाळजाबाईचा काय स्वार्थ आहे तर चला जाणून घेऊया. तर इथं आता कृष्णावरती खुश होऊन बाळजाबाई म्हणते, मला ना तुला एक भेटवस्तू द्यायची. कृष्णा म्हणते, कशाला, काही नको आहे मला. घरातले सर्वजण जमलेले असतात आणि सर्व विचार करतात की आता बाळजाबाई नक्की कृष्णाला काय देणार. ती कृष्णाला तिच्यासमोर उभं करते आणि स्वतःच्या कमरेला लावलेल्या ज्या चाव्या आहे ना ते कृष्णाच्या हातात देते आणि म्हणते, आजपासून हे घर तू सांभाळायचं बरं का सुनबाई. तर ती म्हणते, कशाला, नको नको, मला हे जमणारच नाही. मला फक्त शेतीकाम कसं करायचं हे चांगलं माहिती आहे आणि मला तेच करू द्या. तर लगेच बाळजाबाई म्हणते, नाही, तू माझी सून आहेस आणि या घरातील मोठी सून म्हणून तुझ्यावरती मी हे घराची जबाबदारी देत आहे. या पाठीमागे आता बाळजाबाईचा खूप मोठा स्वार्थ असतो. ती म्हणते, अगं या घराच्या किल्ल्या मी तुला देत नाही तर मी तुला कुलूप लावते हेही तुला बावळटाला कळत नाही. तर आता दुष्यंतकडे कृष्णा बघते तर दुष्यंतही तिला इशारा करतो की आई देते तर घे मग, असं म्हणून आता कृष्णा त्या किल्ल्या स्वतःच्या हातामध्ये घेते आणि त्या किल्ल्यांकडे बघत असते. तेवढ्यात लगेच बाळजाबाई म्हणते, अगं या सासूला म्हणजे तुझ्या आईला तू मिठी मारणार नाहीस का? आणि दोघीही एकमेकींच्या गळ्यात पडतात. पण आता ह्या चाव्या घेतल्यामुळे कृष्णावरती कोणतं नवीन संकट येणार आहे हे जाणून घेण्यासाठी पुढील एपिसोड बघा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.